नमस्कार, Chhaya's Recipesमध्ये आज आपण बनवतोय अशी अगदी खुसखुशीत अशी खारी शंकरपाळी. पाहूनच तुम्हाला कळत असेल की अगदी खुसखुशीत झाले ही. अगदी साधी सोपी अशी रेसिपी आहे आणि अगदी परफेक्ट प्रमाण वापरून आज आपण बनवणार आहोत. चला तर लगेच बनवायला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी इथे मी 2 कप मैदा घेतला आहे. मैदा मी या कपाने मोजून घेतला आहे. तुम्ही घरातली कुठलीही एक वाटी सेट करा आणि तिने इथे मैदा मोजून घेतला तरी चालेल. हा मैदा मी आधीच चाळून घेतला आहे. 2 कप इथे मैदा मी घेतला. आता यामध्ये अर्धा चमचा ओवा घालायचा आहे. ओवा आधी हातावरती असा चोळून घ्यायचा, म्हणजे त्याचा स्वाद आणखी छान येतो. यानंतर यामध्ये 1 चमचा कलोंजी घालायची आहे. थोडीशी जास्त घालते, ही पांढऱ्या शंकरपाळ्यांमध्ये दिसायला छान दिसते आणि चवसुद्धा छान लागते. यानंतर यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचे. मी इथे अर्धा चमचा मीठ घातलं आणि यानंतर 1 चमचा यामध्ये कसुरी मेथी घालायची आहे. अर्धा चमचा यामध्ये आता मी जिरं घातलं आणि अर्धा चमचा इथे मी जाडसर कुटलेली काळी मिरी घातली. तुम्हाला थोडंसं जास्त तिखट हवं असेल तर 1 चमचा घातली तरी चालेल. आता हे सगळं छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. पिठामध्ये सगळे मसाले छान मिक्स केल्यानंतर यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. तर इथे ज्या कपाने आपण मैदा मोजून घेतला त्याच कपाने इथे मी पाव कप तेल घेतलं आहे. तेल गरम केलेलं नाही आहे, रूम टेम्परेचरचंच तेल इथे मी वापरलं आहे. आता हे तेल सगळ्या पिठामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. सगळ्या पिठाला व्यवस्थित असं तेल हे चोळून चोळून मिक्स करून घ्यायचं. सगळीकडे एकसारखं हे तेल लागलं पाहिजे, यामुळेच आपली शंकरपाळी छान खुसखुशीत होईल. तर मी जसं व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने हे छान पीठ चोळून घ्यायचं. तर तेल असं व्यवस्थित सगळीकडे लागलं आहे, पाहायची मूठ होते, म्हणजे आपण जे तेल घातलं ते अगदी परफेक्ट प्रमाणात आहे. आता यामध्ये पाणी घालून हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर मैद्यामध्ये खूपच कमी पाणी लागतं मळण्यासाठी, तर थोडं थोडं पाणी घाला आणि मळून घ्या. एकत्र मला इथे किती पाणी लागलं ते मी तुम्हाला शेवटी सांगते. थोडंसं घट्ट असं याचं पीठ मळून घ्यायचं आहे. तर इथे पहा, असं घट्टसर पीठ मळून घेतलं आणि यासाठी मला अर्धा कप पाणी लागलं. मी 1 कप पाणी घेतलेलं, त्यातलं अर्धं पाणी माझं संपलं आहे. आता यावरती थोडंसं तेल घालायचं आहे. साधारण अर्धा चमचा तेल घालून पुन्हा मी हे मळून घेते.
पीठ आता हे मळून तयार आहे. आता 10 मिनटं हे असंच झाकून ठेवून द्यायचं आहे सेट होण्यासाठी. 10 मिनटं बाजूला ठेवून देऊया. तर इथे आता 10 मिनटं झालेत. हे पीठ आपण पुन्हा एकदा मळून घेऊ. आता यातला एक गोळा घ्यायचा आहे आणि याची आता पोळी लाटून घ्यायची आहे. तर इथे आता सुकं पीठ न लावताच मी याची पोळी लाटून घेते. पीठ जर अगदी व्यवस्थित मळलं गेलेलं असेल तर इथे पीठ किंवा तेल काही लावायची गरज पडणार नाही, अगदी तुम्हाला सहज हे लाटता येईल. तर नेहमीच्या चपातीपेक्षा थोडीशी जाड अशी याची पोळी लाटून घ्यायची आहे. तर इथे पहा, इतपत ही जाड मी पोळी लाटून घेतले. आता आपण याच्या शंकरपाळ्या कट करून घेऊया. तुम्हाला ज्या आकारामध्ये हव्या त्याप्रमाणे तुम्ही या कट करू शकता. मी इथे थोड्याशा लांबट अशा कट करून घेते. आधी हे एक्स्ट्राचं जे पीठ आहे ते काढून टाकायचं आहे. नेहमी जशा आपण शंकरपाळ्या करतो डायमंड शेपच्या तशासुद्धा तुम्ही बनवू शकता, चौकोनी बनवू शकता. अशा आता या लांबट मी पिझ्झा कटरने कट करून घेते. तर अशा शंकरपाळ्या पहा कट करून तयार आहेत. आता या आपण फ्राय करूया. तर इथे कढईमध्ये तेल मी व्यवस्थित असं गरम करून घेतलं आहे. यानंतर गॅसची फ्लेम मंद करायची आहे आणि या शंकरपाळ्या सोडायच्यात. तेल व्यवस्थित गरम असल्यानंतरच यामध्ये आपल्याला शंकरपाळ्या सोडायच्यात, नाहीतर त्या तेलकट होतील आणि जास्त तेल ओढून घेतील. आणि एका वेळेस जास्त तेलामध्ये घालू नका. एकत्र जास्त घातल्यामुळे सुद्धा तेलाचं टेम्परेचर कमी होतं आणि शंकरपाळ्या तेलकट होतात. थोडासा याचा फेस कमी झाल्यानंतर याला उलटून घ्यायचे. तर मध्ये मध्ये त्यांना असं हलवत मी यांना थोडासा रंग बदलेपर्यंत फ्राय करून घेते. पहा, जास्त डार्क करू नका, तेलातून बाहेर काढल्यानंतर सुद्धा ते आणखी त्याचा रंग डार्क होईल.
अशा पद्धतीने सगळ्या शंकरपाळ्या फ्राय करून तयार करून घेतल्यात मी. तर ह्या आपल्या खाऱ्या शंकरपाळ्या तयार आहेत. अगदी साधी सोपी अशी रेसिपी आहे, कमी साहित्यामध्ये झटपट होणारी आहे. तर इथे मी तुम्हाला एक शंकरपाळी तोडून दाखवते. पहा, अगदी खुसखुशीत अशी शंकरपाळी तयार होते. तर गोड गोड शंकरपाळ्या तुम्ही बनवतच असाल, या दिवाळीला अशा खाऱ्या शंकरपाळ्या बनवून पहा, सगळ्यांना नक्कीच आवडतील. आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशा छान छान आणि नवीन नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.